मुळशी तालुका शिवसेना उबाठा गटाने आज पौंड एसटी स्थानकात महामंडळाने 15% भाडेवाढ केली. त्याच्या विरोधात पौंड एसटी स्टँडवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. राज्य परिवहन महामंडळाने जी भाडेवाढ केली आहे ती त्वरित मागे घ्यावी, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा तालुका प्रमुख सचिन खैरे यांनी दिला. मुळशी तालुक्याला रेल्वे सेवा नसल्याने सर्व मदार लालपरीवर अवलंबून आहे. या भाडेवाढीमुळे मुळशीकरांच्या खिशाला मोठी कात्री बसणार आहे.